लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय गुरु.
आज आपण तळेगाव रोडवरती एक वास्तव्यास असलेले दुबे साहेब आहे आणि समर्थ लहानुजी बाबांचे अनिशिम भक्त आहेत. त्यांचे वडीलसुद्धा बाबांचे भक्तच होते. तर त्यांच्या जीवन प्रवासात आलेले समर्थ लहानुजी बाबांचे जे अनुभव आहे आणि त्यांना समर्थ लहानुजी बाबांच्या भक्तीचा व्यासंग कसा लागला याबाबत सविस्तर माहिती आपण आपल्या चॅनलला घेणार आहोत. साहेब जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं रवींद्र दिवाकरराव दुबे.
मूळचे राहणारे?
हो, मूळचं माझं हे कौंडण्यपूरच आहे.
कौंडण्यपूर गाव आहे.
हं, हं.
आणि मग इथे वडील आले तुमचे समजा राहायला.
हो हो, वडील वडिलोपार्जित आता आम्ही इथेच राहतो.
हो हो, हे ठिकाण आहे तुमचं.
हं.
तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांच्या भक्तीचा मार्ग कसा गवसला या बाबतीत सांगा आणि आलेले काही अनुभव असेल ते सांगा.
अं, अनुभव म्हणजे आमच्या असं म्हणायला हरकत नाही की वडिलोपार्जितच माझे आजोबा, माझे वडील हे समर्थ लहानुजी बाबाचे भक्त होते.
हो हो हो
त्याच अनुषंगाने आम्ही सुद्धा लहानपणापासून येथे टाकरखेडला जात आहोत भक्ती मार्गात.
हो, भक्ती मार्गात आहे. तर तुम्ही सध्या कोणता व्यवसाय करता?
मी सध्या नोकरी करतो.
हो, कुठल्या पदावर?
हां, मी आता इथे कृषी अधिकारी म्हणून आहो.
हो, अच्छा, आर्वीला.
आर्वीला.
असं काय. तर तुम्हाला काही जर अनुभव आलेले असेल तर ते थोडक्यात सांगा किंवा बाबांनी सांगितलेले सांगा बाबांबद्दलचे.
माझ्या वडिलांचा वडिलांनी एकदा सांगितलं होतं मला असं की त्यांचा कान दुखत होता असं काहीतरी.
बरं बरं बरं,
बाबांनी त्यांना काडी मारली होती कानावर.
असं काय,
हां, तेव्हापासून मग त्यांचा कान तो दुरुस्त झाल्याचं.
दुरुस्त झाल्याचा हा एक त्यांचा अनुभव तुमच्या वडिलांचा, हा अनुभव आहे तुमच्या वडिलांचा.
हां, त्यांचा अनुभव. हां हां.
अच्छा, तर तो एक बाबाजींनी त्यांना प्रसादच दिला.
हो हो,
म्हणजे मारल्यातून सुद्धा प्रसाद भेटायचा, शिव्यातून सुद्धा बाबाजीचा प्रसाद भेटायचा आणि प्रेमानं सुद्धा भेटायचा.
सुद्धा प्रसाद. हां हां.
अनेक प्रकारे बाबाजींचे प्रसाद मिळायचे.
हं, हं.
तर एक उल्लेखनीय बाब म्हणजे श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे जे लहानू अभ्यासिका सुरू झाली
हं, हं.
तर तिथे एक सहकार्य करण्याची भावना, प्रेरणा कशी का भेटली बा तुम्हाला, हे सांगा. त्याचा उगमच त्याच्या बाबतीत सांगा.
त्याचा उगम काका होते टाकरखेडला, हा अशोकराव काका होते.
हो, अशोकरावजी. बर
एक आपल्या इथे उपविभागीय कृषी अधिकारी म्हणून सांगळे साहेब होते.
बर
अशीच चर्चा करता करता की आता सांगळे साहेब जे आहे डायरेक्ट क्लास वन म्हणून लागलेले होते.
बरं बरं.
तर अशीच चर्चा करताना
हो.
इथलं वातावरण बघून अशी सांगळे साहेबाच्या याच्या तोंडातून समजा मुखातून असं की निघालं की इथे जर एखादी अभ्यासिका राहिली तर विद्यार्थ्यांना त्याचं चांगला वातावरण हे असल्यामुळं, चांगलं असल्यामुळं चांगला लाभ होऊ शकतो.
हं. हो. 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 हो.
मग ते जी कल्पना आहे ती जशी निघाली तसंच तिचं प्रत्येकाने त्या गोष्टीसाठी कोणीच नाही म्हटलेलं नाही.
हं. हो. हो, स्वागतच केलं.
म्हणजे इव्हन स्वागतच केलं. इव्हन काय काका होते,
हं.
संस्थेचे आपले बाळासाहेब होते, या सर्वांनी प्रत्येकाने त्याला हो एकमत एकमताने ठरवून मग ते हळूहळू हळूहळू ते वाढत गेला.
बाळासाहेब, हो. एकमतानं ठरलं. हो हो.
आता आमचा काय छोटासा खारीचा वाटा आहे त्यामध्ये, बाकी
वाढते. हो, नाही नाही नाही, जे नाव आहे, ज्या लोकांचं योगदान आहे त्यांचे नावं येतातच आहे.
नाही
तुम्ही किती असं म्हटलं की हे तुमचा मोठेपणा झाला, मनाचा मोठेपणा झाला, परंतु काय त्याची सुरुवात होणं फार महत्वाचं आहे.
नाही हां,
आता वाटल्यास अलीकडेच पहा, तिथे अशी परिस्थिती आहे की मुलांना जागा अपुरी पडते आहे, वेटिंगवर आहे.
हो हो, वेटिंगवर आहे. हम्म, हम्म,
तर याच पुण्यतिथी उत्सवातला एक किस्सा अमरबाबू काळे यांनी, खासदार अमरबाबू काळे यांनी सांगितला की माझ्याकडे एक मुलगा आला, विद्यार्थी आला, की मला तिथे जागा पाहिजे बा, मला अभ्यासिकेमध्ये प्रवेश मिळाला पाहिजे, परंतु जागेअभावी मला त्यांनी नाकारलं.
हम्म, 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 हम्म,
तर तो अमरबाबू काळेकडे गेला.
हम्म, हम्म,
तर त्यांनी त्याचा उल्लेख केला की बा काय जे निधी लागत असेल या अभ्यासिकेसाठी तर मला सांगा.
हम्म, हम्म,
बाळासाहेब जे संचालक आहेत त्यांना त्यांनी तिथे एक प्रकारचं हेच केलं, आश्वासनच दिलं की तुम्ही सांगा, आकडा सांगा, तेवढा आकडा आम्ही पुरवू बा.
हम्म,
तर आज अशी परिस्थिती आहे, कित्येक गोरगरीब विद्यार्थी जॉबला लागले, ज्यांना चांगल्या प्रकारची एक अभ्यासिका आणि जेवण जेवणासहित आणि विशेष म्हणजे मेडिटेशन तिथे त्यांना मिळालं, हे एक फार महत्त्वाचं आहे.
हां, सर्व सर्व व्यवस्था आहे. हां हां हो हो हम्म,
बाबाजींचा एक प्रकारचा वरद हस्तच त्यांच्या पाठीशी आहे, बाबाजी त्यांच्या पाठीशी आहे.
हां
आणि ते मुलंसुद्धा तिथे आचरणसुद्धा फार सुंदर आहे की नुसतंच फक्त राहायचं आणि जेवायचं न अभ्यास करायचा असं नाही, सेवाभावी वृत्तीसुद्धा विकसित होते ना तिथे.
हो, वातावरण नाही नाही, वातावरण खूप छान आहे. हम्म. हां,
सकाळीच बरेच वेळा आपण सकाळीच जेव्हा जातो तर तेव्हा ती मुलं अक्षरशः झाडून झाडताना दिसतात, परिसर साफसफाई करताना दिसतात.
हां, साफ साफसफाई करताना. हां, त्यांना घालून दिलेलं आहे की पायंडा लावून दिलेला आहे की ते.
हा पायंडा लावला ना, त्याच्यात मोलाचं श्रेय म्हणजे लहानू सेवक आपले अशोक काका पावडे यांचं मोठं योगदान या बाबतीत.
हं. राईट. हो.
म्हणजे त्यांना जे हे आचरण म्हणू आपण दैनंदिनी संस्कार मूल्य कसे असते बा, हे शिकवल्या गेले.
कसं? हां, हां.
आणि दुसरं काही नाही केलं, बाबाजीचं जसं आचरण होतं तसंच त्या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न केला.
शिकवण्याचं बरोबर.
बाबाजींनी जे सांगितलं का फुकटचं खायचं नाही बा, कामाचंच घ्यायचं, मग काम करूनच परिश्रम कर, परिश्रम करायला लावले त्यांना, त्याचंच ते अन्न सेवन करायचे, अभ्यास करायचे.
हां, हां. कामाचा घ्यायचा. हं. हां.
वातावरण फार सुंदर
बरेच विद्यार्थी त्यातून सक्सेसही झाले.
सक्सेस झाले ना.
हां, हां.
आता तो हरीश चव्हाण नावाचा पोरगा, तो त्याला जॉईनिंग बहुतेक आता आर्वीला होणार आहे असं काहीतरी कळलं होतं.
हो, आता इथे जॉईनिंग लागला. हो, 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 हो.
झाला का जॉईनिंग तो?
हां, आता कल्पना नाही जॉईन झाला की नाही म्हणून, पण सुरू झाला आहे जॉईनिंग आता त्याचा.
नाही. हो हो हो.
त्या त्या पदाचं सिलेक्शन झालं आहे त्याचं.
पहा ना आता अतिशय म्हणजे तळागाळातले विद्यार्थी तिथे आहेत, तर बरेचसे विद्यार्थ्यांचं तिथे.
हो, हो. ग्रामीण भागातलेच आहे. म्हणजे आता आपल्या गडचिरोलीचे एक दोन विद्यार्थी होते, ते तो पोस्टात वगैरे लागला आहे ना.
हो हो हो.
हां.
अकोला अकोट साईडचे तिकडले वाडेगावचा मुलगा होता एक, तो पण सिलेक्ट झालेला होता.
हां, हां. वाडेगावचा मुलगा होता. हां, हां.
असे फार मोठी यशोगाथा आता ठरत आहे आपल्या लहानू लहान हो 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 लहानू अभ्यासिकेची.
हो, ते आता काय वटवृक्षात रूपांतर होणारच आहे त्याचं, तो काही विषय नाही. हं.
तर साहेब तुम्ही थोडक्यात का होईना तुमचे वडिलोपार्जितच लहानू लहानुमय वातावरण आहे तुमच्या घरी, भक्ती लाभलेली आहे.
हां.
थोडक्यात का होईना जे काही अनुभव तुम्ही सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरुदेव. जय महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.